जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूरवरून पुण्याला जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, खूप दिवसापासून ज्या गाडीची प्रतीक्षा होती ती Kolhapur Pune Vande Bharat Express आता सुरू झालेली आहे. ह्या गाडीचा नंबर आहे वीस सहाशे त्र्याहत्तर. ती छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ते पुणे जंक्शन दरम्यान धावणार आहे. ही गाडी आठवड्यातून तीन दिवस म्हणजे सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटेल, तर दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचेल. कोल्हापूर ते पुणे हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंधरा मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी बासष्ट किलोमीटर आहे. मित्रांनो, आता आपण ह्या गाडीचे कोल्हापूरपासून पुणे जंक्शनपर्यंत रेल्वे टाईम टेबल आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी आठवड्यातून तीन दिवस म्हणजे सोमवारी, गुरुवारी आणि शनिवारी Kolhapur रेल्वे स्टेशनवरून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी सकाळी नऊ वाजता पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पाच मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनवरून पुढे सांगलीसाठी निघते. सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा फक्त हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून सतरा मिनिटांनी गाडी सांगली रेल्वे स्टेशनवरून पुढे किर्लोस्करवाडीसाठी निघते. नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी गाडी किर्लोस्करवाडीला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी गाडी किर्लोस्करवाडीवरून पुढे कराडसाठी निघते. सकाळी दहा वाजून सात मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. कराड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी गाडी कराडवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी गाडी सातारा रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुढे पुणे जंक्शनसाठी निघते. शेवटी तीनशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास करत दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर वीस सहाशे त्र्याहत्तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur Pune Vande Bharat Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.